नाचिरम तू
अय अय नालायक नाची रांची म्हणे.
मग हा
या पोरीचा घुशी गई घुशी गई ती घुशी गई वर तू थैते कर राहिली का
मग मी बी मला छिंग आम्ही डाली लिहू नाचा ना मी नको नाचू या कशा नाचिरा.
कसा ना माझी बोल ना. तू का बरं नाची राणी? या तरुण पोरी आहेत, या नाची राहणार, या लोकांच्या मज्जा वाट राहिली.
हा बरोबर. हा हा
तू ढल्ले गोडी लाल लगाम तू का थैते कर राहिली मग?
म्हणजे मी नको नाचू. हा मी म्हातारी बाई आहे.
तू नको नाचू. हा
हा जरी मी म्हातारी आहे ना माझे को को कर आणि आधी डान्स
काय नाचायला पहिले ले जाई आई एकली नाचत.
आणि तुला काय वाटलं मी एकटी नाचस जाक माराले मी आणि मग नवरा आणि मग हा आणि मग काय हा बरोबर.
आणि मग कोणी हो तू आणि म्हणे काका दोन्ही जण डान्स करतात. काल लबाड बोलतो, काल दिनामना घरला गेलो होतो, मला भावना पोरांना गेलो होतो, सर्व पोरं गेलो होतात, सर्वजण नाची राहतात.
हा बरोबर.
तुम्ही दोन्ही जण कोणी नाची राहतात?
अहो आम्ही दिंडा नाचत नाही ना.
तू दिनले नाचत नाही, दिनले का बरं नाचत नाही?
नाही नाही जेवण जेवण पोर आहे या सभा मोठा आला आहे मोबाईल
तरुण पोरे काय मग पटकन बोलत जाय ना.
नाचताना आम्ही शूटिंग काढते व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्राम डालली आमना नातेवाईक तिथं काय म्हणतील यस एवढं वय वय तरी चालू आहे यास
काढतील गाडी दिली काय म्हणती काय वा मग पटकन बोलत जाय ना.
मनीषा आम्ही दिना नाचत रातना बारा एक वाजी घ्या मी आणि मग नवरा घर माझा मग नवरा दरवाजा लावत खिडकी हा तर नाही दादा जा नाचा कसा गोष्टी लागतात
मग काय नाचतात? वाजी घ्या जास लावा डबा बरी तर रस पिल्या झोपिल्या तुम्ही जा.
त्या बोर्डा मग घुशी जाते लिया पुढे जातेस ते पुढे लिया
या टाकावर जायचं जागा
बोर्डा मग घुशी जाते लिया
निघा बाई, आधी बाहेर पडतात.
या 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 कसा खुश घेतला जाते आम्ही मस्त उचकावला त्या कसा बिघून जाय ना. हा मी आणि मग नवरा घर माझा मग नवरा दरवाजा लावत खिडक्या लावत मी पलंगवर बस मग नवरा तिकडून येस इकडे तिकडे देखत डायरेक्ट बाहेर काढत होम थिएटर व
काय वा जास लावेस लावेस बसस ये ये देखस काय मायू पटकन बोलत जाऊ.
आवाजवाले पाहिजे ना होम थिएटर बाहेर काढ मागे पुढे काही देखत नाही देस ना झाली मोबाईल मा फिट
हा काय हा काय वा तीन हा गाणं लागायला पाहिजे.
मोबाईल मा फिट आली लगे नाचायला सुरुवात जाणार का नाही नाही ब्रेक डान्स
गाली या पोरी नाचे म्हणतात. मग मावशे या दाखल्या पुरी या पोरी जर तो डान्स येत नाही तेवढा शिकारी देव कारण हा
हा नको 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 ये शिकारू नको ये तर कंबर मुडी देईन कंबर
मला पोरी भरभर कमी मोडा बी नाही तोडा बी नाही, तू फक्त शिकारी देवा जाई दे.
मी तुमले जाई देस चांगला वाटा तो डान्स तुम्ही करा.
चाली चाली मला सारखा तुला सारखी समोर समोर का बरं
एक मग नवरा असं उभा राहत आणि मी अशी उभी राहत समोर समोर परफेक्ट शॉट बसाले पाहिजे.
स्टेप स्टेप राहिल्यात काय करत ए वर हात करत
असं उभा राहिल्या मग नवरा काय करत वर तांगड्या करते नाही हात नंतर कर
वर हात करत करे ना कसा
वरती हाते करते ना कसं करत नीट ध्यान द्या म्हणतो हो अरे हा ब्रेक डान्स नाही रे म्हणत हा कंबर मोठे डान्स आहे.
तो तू एकली करत आहे. मावशे आज दिवस कोणता?
आज गुरुवार मोतीराम भाऊचा म्हणजे हा
बाजार जबार करू का? बाजार म्हणतो नेहमी म्हणून राधिका, गोपिका, यमुना, जमुना, सरस्वती, गोदावरी, नर्मदा नटून कटून सजून वाडीवरती आल्या.
हा. ओ my हो, तुम्ही सुजीवन्या
ए, त्यांना कोणी मारलं का?
मग कथा ठोकाय घ्या होती.
नटीन कुठली सोजी उडा मावशे, नटून कटून सजून म्हणजे कसं?
हा. कसं?
तुला समजलं नाही?
नाही.
मी तुला सांगते.
हा.
पायामध्ये पैंजण, हातामध्ये बांगड्या,
पायामध्ये पैंजण, हातामध्ये तांगड्या,
मोबाईल फोडीन तुझा. हातामध्ये तांगड्या, तांगड्यावर जास्त ध्यान देऊ नको. हातामध्ये बांगड्या, होटाला लाली, ए लाली म्हणजे होटाला घालते का?
हातामध्ये बांगड्या, लालीमध्ये वटा. मग नाही, लालीले वट लावू का वट मला लाली घाल काय पण कर, लाल वटच येईल.
अगं होटाला लाली, बावळट बाई का?
हा.
अगं होटाला लाली एवढं नाही, सर्व मुलीचे कमरे कंबर पट्टा, पट्ट्यांचा आवाज कसा येतो?
लाली. हा. कमरपट्टा कसा?
आता चुन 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 चुन
काय काम नाही पोरीने, काय काम नाही पोरीने. तुम्ही तुम्हाला पट्टा नावाचा असा चुनचुन मला काय चुनचुन का?
का रे? चुन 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 चुन. आणि मग
रातला बारा तर सकाळी चार्जेस बंद पडू आम्ही.
तो बंद राहू दे, मुलीला माल विचार लवकरात लवकर बाजार दे.
हा. चला एक नंबर यो.
नमस्कार मावशीबाई, मी घेतलं विकायला ताक, माझं मन आहे पाक, तुझ्या बाबा खाली जाऊन वाग.
घेतलं काय घेतलं काय? टाक पाक. चला का भाऊ, तुला का बाबा दिसणार का?
कोण आहे मग?
बाबा नाही, मागला बाबा जाता मारे सुटला गेला तर मागले फुले आहे करावली माझी घर फुल तयारी माहिती.
मग कशाची असं बोल ना.
आणि तुला काय वाटेल इकडे तिकडे ध्यान नका देऊ बरं. जुना कर काय इकडेच राहू द्या.
कसला बोल ना असं.
काम नाही जुना प्रेम आहे.
साडीचं नाव ग कुछ कुछ होत आहे, कुछ कुछ होत आहे.
काय नाव आहे? हा कुछ कुछ होता है.
हा काय ग?
आपली भी साड़ी हफ्ते में दो बार करता है, मग रोज रोज होता है, मी तरी काय करताय?
बाजार कशी जाते साधे आणि सरळ.
चला चला अजून कोण केलाय?
नमस्कार मावशीबाई, मी विकायला घेतला चक्का.
घेतलं काय घेतलं काय? विकायला घेतला माल आहे का पक्का?
चक्का पक्काय म्हणून घेतला चक्का.
समाज बरं गर्दी मग पोरं मारतील धक्का.
कशाला ग?
मग त्यांना इथला दूर गेले त्या काय त्याचे माहिती आहे, कोणले धक्का मारा नाही कोणले नाही मारा नाही.
तूच खाऊन घे ना, माझ्यावरचे धक्के. अगं तूच खाऊन घे.
मारे धक्का मारू शकत नाही त्या.
आणि हे काय करतील?
हा या काय करतील काय करतील नाही, तिथं करतील ते विचार.
काय करतील हे? हा काहीच करू शकत नाही.
येडी येतो येडी येतो येडी फक्त अशी फिरी ये फक्त एवढा ग्रुप बस,
अगं आज दिवसभर फिरत होते मी.
एवढा ग्रुप मग बाकी जाशी, पण तिकडे नको जाऊ. तिकडला साईडले जर गई सकाळी आमले टेटस ठेवणार पडून भाऊ पूर्ण शिरा सांगते तेव्हा नको म्हणू ऐकाच काय होई घ्या असं.
काय
जाऊ साडी. काय नाव आहे?
मग साडीचं नाव सब कुछ दिखता है, सब कुछ दिखता है.
हा हा काय को खोटा बोलताय? कुछ नहीं दिखता है. यो लहान भाऊ गव्हाचे डोळे वाचून पाहत आहे.
अगं मग साडीच्या कंपनीचं नाव आहे सब कुछ दिखता है.
असे का सब कुछ दिखता है?
हा हा
मग तो भाऊ तो कैमरे में जूम करके पाहता है, तरी पण नहीं दिखता है. आपली भी साडी आंध्र में स्पष्ट दिसता है
काय बाजारी कशी जाते साध्याने सर.
साडी आणि तर अजून कोण?
काय करते ग?
तू काय करत नाही?
मी नमस्कार केला, मी वरती केला, तू खाली का बरं केला?
मी बी नमस्कार करा. मी खालती केला म्हणजे तू वर भागाल मी खाली भागाल.
ए तर बोल,
घेतलं काय नाही काय?
तुम्हाला विचारलं?
हा ओ या
खरंच मला विचारलं?
हा ओ my God.
खरंच मला विचारलं?
हा तुला काय रे चवलून ठेवली तुला काय ग्रामपंचायत टेबल दिसलं का?
ए जास्त बोलायचं नाही, ही माझी बोलण्याची पद्धत आहे.
अशी अशी मला विचारलं मला बी आपला.
आशीच आशीच. मी बाई, मी बाई आहे बाई.
अहो मी बी मी बी बाई आहे ना, मी बकुळ बाई आहे.
ए मी बाई आहे. तू कोणती बाई आहे? ऐकोडे राज या माणसात मनावर राज.
काय माझीच मरा मग आमची बैठक बसतस नाही व तसं नाही.
अरे हा, इमलपुडी खावाने, तंबाखू खावाने, मकाचानी.
जाग्यावाला नाही.
ए गांजा नाही, गांजा.
हा गांजा गांजा.
तू गांजा बोलत, गांजा बोलत तर काय होत मायू?
मग माले दूध येस. हा त्याची चहा बनणार तुम्ही तर पेतस.
आणि एक दूध तू काय करत आणि कोण ले पाजत? ए कोण बोलतो ना कोणाच्या पाहिजे गावाला
मी दिना नाही म्हणे संतुलन कोरा चहा भेटणार तो.
देऊ नको ते दूध, आज करेल तुला दूधले.
हा
मावशे मी नवीन माल घेतला, नवीन माल, नवीन पद्धत, नवीन फॅशन, तरुण पिढी तरी तडफदार माल.
कोणता कसा आहे कोणता?
सांगू तुला वळशील बिगिती ना ती येते.
हा हा माल माल मस्त लिहिल्या ते येते
ए मी तसं नाही केलं, नीट लक्ष दे. बिगिती ना ती येते.
असे का?
अगं असं म्हणजे नुसतं मोठ्या लोकांचा हलवा हलवा घालवा, बोलवा, ते कशाचा कालवा?
हा मोठ्या लोकांचा हलवा, इथे लाईट घालवा, दोन चार पोरं माग बोलवा, उद्या चांगला कालवा. कशाची लाईट
तुझा घे कालवा करून. मावशे रिकेला घेतला हलवा, नेसायला साडी.
काय नाव आहे?
माझ्या साडीचं नाव आतीच्या खंडाला, आतीच्या खंडाला.
हा हा तिच्या खंडाला आपल्या बी साडी ना
बाई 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 मावशे हो म्हणे मायो, तू साडी नेसती
काय नाही मी नागी फिरस येडी.
पहिले नऊवारी घाली ना, आणि काल दिन तुला घर जायला तू तुझी सासू तर काही यार मारांची काय तरी दुसरं काय घालेलं होतं म्हणे तू?
हा ते सहावारी घालायला लागलो. हा का बरोबर? हा गाऊन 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 घालला गाऊन आता आता नेमो केलास का तू?
काय घालेलं होतं? मोकळ्या मोकळ्या चांगला राहत ना का बरं?
जाऊ दे बहीण करा तो नाही घालू नाही दिले. पुढचा नाव आला नाही का मागला दाबणं पडत, मागचा नाव आला नाही का पुढलं दाबणं पडत, आणि दोन्ही दाबिली ना कधी मध्ये आबा घुशी जा नको भाऊ घालू नाही.
हा
मी तो गाऊन घाली सरे ना वावरमा जाईल तू.
उमरी माय हो वावर ना. आणि मग घालतात.
हा सकाळी चार पाच पोरी गिराता आणि ना मी ना काय घालेल नाही जायचं मटकत मटकत राहील तू, पण मी मधमा काय घालेल
हा आणि मटकत मटकत जाय राहिली. हा अय बाई, अगं बाई का भिकारी तू?
मग मोके चोके असतात ते.
हा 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 मायो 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 भारी वाटत होता.
मी ती घाली सर निघलो जशी जशी हवा लागे तशी तशी मी असं चांगल्या फाटत चाललो मस्त वाटत. आणि जशी हवा उनी आणि चार पाच पोरं तता येणार अशी हवा उनी अशी हवा उनी गाऊन गया वरते पोरे गयात खालते.
उनी उन्हात उनी उनी हा ओ मुनी मा मग
हो, दोन चार पोरं बेहोश पडी गया तर बाकी ना पडी गया.
पडी गया. काव मावशी त्या बेहोश का बरं पडला तू?
हा पिक्चर खराब होता का?
खराब होता तुला पिक्चर देखील येत होतास का? नालायक बाई. मावशी माझ्या साडीचं नाव आती का खंडाला?
हा हा आपली बी साडी धर्माच्या भुंडाला.
काय हे इकडं झाली माझी तयारी, चालली मी बाजारी. बाजारी जाती कशी जाती? My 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 my.
बापरे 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 बापरे.
ए तुम्ही बाप्पा झाली मणी माय मणी माय बाजार कराली.
मग तुम्ही माहीतच आले. हा मला बापी शिदार आले.
देखो तुला बाप ना म्हणता तिकडे.
हा तुम्ही माहिले राहू दे.
ए तुम्ही बाप्पा झाले मणी माय मणी माय स्वयंपाक कराली.
तुम्ही माहीतच आले. मग मला बाप लाकडे घालाले.
ए मणी मायला तुला मुडी घ्या.
मग मला बाप बी लाकूड मुली गेली.
मावशे बाजारी का जाते?
हा कशी
मी कशी करू कशी करू कशी करू कशी करू कशी करू कशी करू.
तुला पटी तस कर तस.
बाजारी का जाते साधी आणि सरळ. मावशे तू सर्व मुलीला विचारलं, तू घेतलं काय, टोचलं काय, घातलं काय, खोटलं काय, फटक्यात सांग.
आपल्याला कुठे जायचे आणि बाजारी जाण्या मध्ये काय लागते?
बाजारला ये म्हणलो पाणी नको.
यमुना डोवला काही सोडले आपल्या साड्या वल्ल्या व्हायला नको. सगळ्यांनी काय करायचं?
काय धरली लावला, हा पाय जवळ जवळ करायचे.
एका हातात साडी धरायची, एक हात माटा लावायचा, उतरलो पाण्यात, तोंड रोपटायचा शिव पायाचा चौडा करणार आणि मग
का रे उमणी माय होईचा चौडा आणि पायीचा चौडा का रे?
पाणी मात माहिती असणार. उतरलो पाण्यात, लागलो पायाला पाणी, साडी वरती करायची, थोडीशी वरती करायची, चिमणी पाणी पिते तर वर.
हा हा केली अगं कवर. चला.